सहावीत शिकणारी विद्यार्थिनी शाळेच्या गेटवर पोहोचताच अचानक तिला चक्कर आली. काही समजण्याच्या आत हृदयविकाराच्या झटक्याने दुर्दैवी तिचा मृत्यू झाल्याची घटना नाशिक रोड येथील एका इंग्रजी माध्यमिक शाळेमध्ये घडली. हृदयविकाराच्या झटक्याने असा अचानक मृत्यू झाल्याने परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. गंधर्व नगरीतील श्रेया किरण कापडी असं मृत विद्यार्थिनीचं नाव आहे. जेल रोड येथील एका इंग्रजी माध्यमिक शाळेमध्ये ती शिक्षण घेत होती. मंगळवारी सकाळी शाळेच्या गेटमधून आत प्रवेश करताच तिला अचानक चक्कर आली आणि ती मैदानावरतीच कोसळली. ही बाब शिक्षकांच्या लक्षात येताच तिला त्वरित एका खाजगी रुग्णालयात नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केले. श्रेयाचे मूळ गाव सिन्नर तालुक्यातील देशवंडी असून तिथेच तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. श्रेया हीच घरातील मोठी असून तिला एक लहान बहीण होती. सहावीमध्ये शिकणारी 12 वर्षाची श्रेया अशी अचानक हृदयविकाराच्या झटक्याने गेल्यामुळे कुटुंबाने एकच आक्रोश केला आणि आईवडिलांनी खूपच हंबरडा फोडला. अचानक विद्यार्थिनीचा असा हृदयद्रावक मृत्यू झाल्याने परिसरामध्ये हळहळ पसरली आहे.